राम राम मित्रांनो, आलोय शेतामध्ये, गाई वासरं घेऊन आलोय. स्प्रिंकलर चालू होतं, आता येऊन बंद केलंय. समजा पाणी साचलंय म्हणून बंद केलं. आता बांधाने कुठं बुटं राहिली भिजवायचं, ती भिजवून घ्यायचं. स्प्रिंकलरच्या चिमण्यानं गेलं नाही पाणी तिकडे, बांधाच्या कडेने गेलं नाही, कुठं बुटं राहिली ती भिजवायचं. बघा डुकरांनी कसं हरभरं उकरून टाकलं, बघा कसं खणलेवणी केलं या. समजा हरभर पेरलं की लगे भिजविलं की त्यांनी उकरून खाल्ले हरभरं. बघा करे फुटले तर हरभऱ्याला, बघा हरभऱ्याला करे फुटलेत, खायला चालू केलं लगेच त्यांनी. आता बांधाच्या कडेने द्यायचं लावून पाणी. दहा चिमण्या ज्वाल्या होत्या इकडे, बी इकडे बारा जेव्हा ज्वाल्या होत्या इकडे भिजत झालीच, पुन्हा इकडे थोडं राहिले होतं ते जोडलं होतं. काल चार वाजता लाईट आली, ती चारला येऊन बाराला गेली, पुन्हा सकाळी आठला आली आहे. बघा समजा पाणी साचलंय. जोडायची पैप पैप जोडून बांधाच्या कडेने लावायचं पाणी. तर गाई ती चरायला लागल्यात, गाई ती बांधायच्या आणि पैप हातरून द्यायचं सोडून पाणी बांधाच्या कडेने जातं आहे आपलं तिकडे, असं कडेने भिजत जातं आहे. बघा चिमणे भिजलेलं पाणी लांबवर गेलं आहे. हरभरा पेरायला हरभरा पेरायला आधीच उशीर झाला. ऊस ती लावायचा होता, पुन्हा रानं पण नीट करण्यात ती उशीर झाला हरभरा पेरायला. बघा अजून जायला बांधाच्या कडेने द्यायचं असं लावून पाणी जातं आपलं भिजत. करायची मोटर चालू, एक पाईप टाकला की बांधाच्या कडेला जाते, आणायचं पाईप इथला आणि द्यायचं पाणी लावून. बघा हे पावलं केवढा आली, समजा नाचायला लागले डुकरामध्ये. इथलं पण हरभरं खाल्लं डुकरांनी. बघा इकडे समजा उकरले, लई ठिकाणी उकरले हरभरं, उकरून खाऊन टाकलं. आर आर भिजायले रान आपलं, काय येईल ते येईल, खाऊन खाऊन राहिलेलं आपलं म्हणायचं. करायची मोटर चालू, एक पाईप टाकतो ना मोटर चालू करतो. बोरचं बोरची मोटर चालू करायची, बोरचं पाणी आहे इथं काढायचा पाईप, पाईप काढला की आपलं जातं बांधाच्या कडेने भिजत, आर आर भिजते रान. पुन्हा दहा पंधरा दिवस पाणी द्यायची गरज नाही, मस्त भिजत आहे.
करे फुटलेत हरभऱ्याला समजा तरी डुकरं उकरायला लागले तर काढतो इथं पैप पण देतो सोडून. पुन्हा गाई ती बांधाच्यात आल्या वा सरकी दोन पैपा जोडले तर बांधाच्या कडे गेलं दोन पाईपात करायची मोटर चालू. म्हणजे असं बांधाच्या कडेने भिजा जाते कडेने लवण आहे त्याच्यामुळे इकडं पण येत नाही पाणी. असंच कोरडं राहिलेलं आहे भिजत आहे समजा. आता तीनला लाईट जाऊन लगेच चारला येते, चार ते सकाळी आठ आहे, सोळा तास लाईट आहे. रात्राचा हप्ता चालू होत आहे, रात्री पण चालू राहू द्यायचं. असं बांधाच्या कडेने भिजत जात आहे. करायची बोरची मोटर चालू. गाय म्हैस अलीकडे आलेत. लोणा शिप कवळी आहे ती खायला लागलेत, काय पोट पण भरत नाही. पडकामध्ये हाणाची गाय ती. इथं काय खायला हाय किलरी मोठी गाय लागली चरायला. कवळ गवत असल्यामुळे इकडे येते तर हाईक I hike जोड घातली म्हणून थोडं चरायला येत नसता. लय पळत येत चौकड, चरत नाहीत काही नाहीत, फिरत येत आपलं बोंबलं तू कुठ कुठं बुटा ती लोणा हिरवा झालेला आहे, लोणा शिपीचं गवत आहे, त्यालाच हुडकीत फिरते तर काय जगत पण नाही. पडकामध्ये बांधून टाकायचे गवत पण समजा आता वाळून गेले. हाय काय इकडून हाणले तिकडं आणि तिकडून हाणले इकडं. करायची मोटर चालू. हो ती कालच भरून ठेवता. लोकांचे पण जनावर शेळ्या गाई वासरं ती येते तर पाणी प्यायला. दोनच हौद आहे तिथं. केली मोटर चालू. पुन्हा चार वाजता लाईट आली की अजून एकदा हौद भरून ठेवायचा. म्हणजे उद्या सकाळी आठला यायची गरज नाही, आठला लाईट जाते उद्या त्याला मग येळभर जनावराला पाणी ते पुरत नाही. हौद भरून ठेवला आहे. आज येळभर पार होतं चार वाजता. दुसऱ्या शेळ्या ती जनावरं येते तर पुन्हा पुरत नाही पाणी. मोटर चालू आता. पिंकलरचे पैप हातरलेले आहेत. पिंकलरच्या आता पैपानं पाणी नेलं वरी, पाईपलाईन नसल्यामुळं गेलं रिकामं सोडून पाणी. आता गाई ती पाणी पाजायच्या शेतान तरी प्यालते हौदाला पाणी पाजून टाकायचे लांबणीचं बांधून जाते आता लाईट ती वासरं ती पाणी पाजून बांधले. गाई म्हशीला ती पाणी पाजलं, राणी तर बांधली, राणी कारवडी ती बांधली. आता राणी बांधली, गेलं बघायचं पाणी. उद्या चार वाजता लाईट येते, चार ते सकाळी आठ, सोळा तास लाईट असते. मग समजा कोपरं भिजवायचं होतं उद्याच्याला, काही पिंकलरना भिजवील तर मग कडं काट कुठं राहिलेलं ते लावून दिले पाणी. बघू आता कुठवर गेलं, जाऊन तिकडं निम्यापर्यंत गेलं तर मग एक वाजता जाऊन आलतो तिकडं. तिकडं गा- गाई पाणी पाजल्या, वासरती पाणी पाजले, जेवण करून लाईट पण जाती म्हणलं. मग पुन्हा पैप हातरायची पुडी त्याला भिजवण्यासाठी. बोरचं पाणी बांधावर पैप टाकला रान का खंगाळतंय म्हणून हरभर हरभऱ्याचं बी उघडं पडतंय, बांधावर पैप टाकला आहे. उद्याच्याला ही लाईन जोडायची, जोडून तिकडल्या कोपऱ्यामध्ये न्यायची, म्हणजे उद्या होतं भिजवायचं. पुन्हा बोर बंद करून ठेवायचं. तीन वाजले तर आता जाईल लाईट पण. चार वाजता गाई ती चारायच्या सोडायच्या थोड्या चारायला, तासभर चारून जायचं घरी घेऊन त्यांनी. वळणाची कडीन जायला पाणी अरून भिजलं रान समजा. डुकरांनी कसे उकरले, जिथे तिथं उकरले त्यांनी. म्हटलं हरभरा इचून खाल्लं समजा, माणसाला पण खदायचं नाही, पर त्यांनी सोंडीनं उकरून टाकलं. करे यायलेत कुठं बुटं हरभऱ्याला. दोन लाईनी बसल्या होत्या, दोन दोन लाईनी बसून उरले होते. इकडं कोरडं राहिले होतं रान. मग अशी तिरकस लाईन हातरली होती एक तिकडं, कारण तिकडून आलता भिजवीत, लांब आलं थोडं राहिले भिजायचं म्हणायचं. अशी लांबणीची पट्टी त्या बाबळीपासून टाकलेला पाईप, तिथून आलं पाणी इकडं. इकडं कोरडं राहिलं आता उद्याच्याला पाईप हातरायचा, पाईप जोडायची समजे. चिमण्या काढून नेल्या तिकडं भिजवायचं चालू. काल चिमण्याला जोडलं होतं पाणी, सकाळी पण थोडं येऊस तर चालूच होतं. बा इकडं कोरडं राहिले रान समजा. सध्या डुकरांनी हरभरं उकरून उकरलं, कोरडाचं उद्याच्याला भिजत आहे आता. त्या गवतापाशी पाईप टाकलाय का आपलं, लांब भिजत येते रान. उद्याच्याला जोडतो पैपही समजे, पैप जोडून इथं द्यायचं, इथून सोडायचं पाणी. निम्मं तिकडं बांधाच्या कडीला जातं, निम्मं ह्या बांधाच्या कडीने येतं इकडं.
रान आपण दोनदा पणजी करून पेरले रान, निबरटक झालं तर रान, त्यामुळे दोनदा पणजी केली. पणजी करून आय आईचं पण आलतं लय मोठं काँग्रेस ती आलतं. बघा इकडे डुकरांनी कसं उकरून टाकलं समजा हरभरं, सरास केले केलंय. कमेंट करून सांगा तुमच्याकडे डुकरं आहेत का म्हणून रानडुकरं, हे ताप देते तर. बघा कसे सऱ्या सऱ्या उकरले आता समजा इकडे हरभरं उकरलेलं आहे, त्यांचे पावलं. चला आता आता गाई सोडू, गाई थोड्या वेळ हिंडवायचं, पाणी ती पाजून हा प हौद भरून ठेवला मागास. जेवण केलं पण हौद भरला. लाईट जायची उद्या चार चारलाच लाईट, चार वाजता लाईट येते दिवस मावळच्या चार वाजता, वेळभर लागते पाणी. दुसऱ्याचे पण गाई शेळ्या येतात पाणी प्यायला. चला आता सोडतो गाई, भेटू. चालला घरी, तळ्यापर्यंत आला, पाणी दिसायला असेल. रस्त्याने चारीत चारीत आण आलो, साडेतीनला निघालतो तिथून. लाईट गेली की लगेच पाणी ते पाजले, पाणी पाजून सोलले होते रस्त्याने. काट्या चुपकाट्याचं गवत होतं ते खायला लागले होते. जायचं आता घरी, थोडं राहील निम्यापर्यंत आला म्हणायचं. कसा वाटला व्हिडिओ, आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.